भावांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराची व्यवस्था कशी झालेली तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, आपल्या शहरामध्ये कोण किती सुरक्षित आहे हे तुम्हाला स्पष्टपणे दिसतंय का? बघा, आज माझ्यासोबत जे बाबा आहेत, तर हे बाबा आपल्या उस्मानपुरा परिसरामध्ये पाठीमागील त्यांना मी एक दीड महिन्यापासून पाहतो. तर यांच्यासोबत पाठीमागे एक प्रकार घडला होता की काही काही तरुण मुलं होते, ज्या तरुण मुलांनी नाही का दारू पिऊन दारू पिलेले होते म्हणा किंवा गांजा पिलेला असेल किंवा ड्रग्ज घेतलेले असतील, एक्स वाय झेड काही असेल, कुठलाही नशा केलेला असेल, पण हे बाबा जे आहेत म्हणजे दोन पैसे मागून स्वतःचा उदरनिर्वाह जे करतात, तर असे हे दिवस काढतात.
कोणाच्याच आपण लफड्यातच नाही यार.
तर ह्या माणसाचे सुद्धा काही लोकांनी पैसे हिसकून घेतले. बाबा, तुमचे पैसे कुठं हिसकून घेतले?
तिथंच.
कुठं?
आपण तिथेच सांगू राहिलो तिथं.
कुठं?
तिथं गाडी चौकात.
गाडी चौकात का? बर बर.
हा, मी म्हणलं पाय पडलो भाऊ घे म्हणून मला सोडून दे.
हो का?
हा, दुसरं काही नाही.
तर काय काय घेतलं तुमचं?
तर ते मोदी गेले पैसे, मी आलो भाऊ माझे कपडे म्हणला असे येतोय नको घेऊ.
हा.
आलो मग.
बरं, किती पैसे होते?
दहा वीस रुपये. खोटं कशाला बोला भाऊ, शहाणा म्हणायला ते मुदी.
दहा वी- दहा वीस रुपये होते का?
हा, मुदी होती.
बरं, आणि ते हातातलं, तुमच्या हातातलं काय घेतलं?
ते चांदीच मुदी होती.
चांदीची मुदी होती का?
हा.
हे बघा भावांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे म्हणजे भीक मागून दिवस काढतात, आज त्यांच्यावरती वेळ आलेली आहे, त्यांना दोन टायमाचं एक टायमाचं जेवण सुद्धा भेटत नाही.
जेवण देतात को कोणी हा.
तर या- हे लोक सुद्धा सुरक्षित नाहीयेत, असे माणसं सुद्धा सुरक्षित नाहीयेत. तर छत्रपती संभाजीनगर शहर हे किती सुरक्षित आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.